तीनही पक्षाच्या शंभर किंवा एकशे पाचच्या वरती जागा येणार. ते म- महाराष्ट्र विकास आघाडी जे आहे, आघाडीने ज्या उमेदवारी देण्यामध्ये चुका केल्या, जागा सोडण्यामध्ये चुका केल्या आणि ते काँग्रेस, शिवसेना, शिवसेना उद्धव साहेबांचा गट आणि पवार साहेबांचा राष्ट्रवादी या एकमेकाच्या भांडणामध्ये जे काही जागा वाटपामध्ये आणि उमेदवाऱ्या देण्यामध्ये ज्या चुका केलेल्या आहेत, माझ्या मते या तीनही पक्षाच्या शंभर किंवा एकशे पाचच्या वरती जागा येणार नाहीत. आणि या राज्यामध्ये पुन्हा एकदा शिवसेना, भाजपा आणि आर पी आय आणि मित्र पक्षाचं सरकार या ठिकाणी येईल, महायुतीचं सरकार या ठिकाणी येईल.
मराठवाड्यामध्ये मराठवाड्यामध्ये
मराठवाड्यामध्ये सुद्धा अतिशय चांगल्या जागा महायुतीच्या येतील. लोकसभेला जे मतदान मविआला झालं ते मविआचा गोड गैरसमज असा झाला की हे मतदान आमचं आम्हाला पडलं. ऍक्च्युअल ते मतदान त्यांचं नव्हतं, ते मतदान कोणाचं होतं, काय होतं हे तुम्हाला माहिती आहे, मला माहिती आहे. परंतु तो जो घटक आहे तो यांनी इग्नोर केला आणि हम करे सो कायदा, आम्ही देऊ तो उमेदवार, आम्ही निवडून आणू, अशा प्रकारच्या आविर्भावामध्ये यांच्याकडनं प्रचंड चुका झाल्या आणि त्याच्यामुळं यांच्या जागा पडणार आहेत. उलट महायुतीने तोलून मोलून या ठिकाणी उमेदवार दिलेले आहेत, अतिशय शांत डोक्याने उमेदवार दिलेले आहेत आणि बहुतांशी उमेदवार हे तगडे उमेदवार असल्यामुळं शेवटी तगडा वगैरे काय नाही, परंतु जे संपर्कातले उमेदवार होते, लोकांच्या मधले उमेदवार होते, त्या उमेदवारांची निवड ही महायुतीकडून झाली असल्यामुळं मराठवाड्यामध्ये बऱ्यापैकी आणि चांगल्या सीट्स अठ्ठेचाळीस पैकी सिक्स्टी पर्सेंट किंवा सिक्स्टी फाय पर्सेंट सीट्स या महायुतीच्या येतील असं माझं मत आहे.
बीड जिल्ह्याचं काय चित्र असेल?
बीड जिल्ह्यामध्ये भाजपा दोन जागी लढते, राष्ट्रवादी चार जागेवरती लढते, परंतु याच्यामध्ये भाजपा सुद्धा चांगलं परफॉर्मन्स करेल दोन्ही जागेवरती आणि राष्ट्रवादीच्या काही जागा येतील, एखाद दुसऱ्या ठिकाणी अपक्ष सुद्धा सीट निवडून येण्याचे चान्सेस जास्त आहे.
बघा अण्णा, महाविकास आघाडी आहे याचे जे प्रभाव होता तो कशामुळे ओसरला? उमेदवार देण्यामध्ये चुकलंय महाविकास आघाडी व दुसरं काय कारण?
उमेदवारी देण्यामध्ये नाही, जे मतदान मविआला झालं होतं त्यावेळेसचे जे प्रश्न होते लोकसभेच्या वेळेसचे, जो क्राय होता तो क्राय यावेळेस एवढ्या मोठ्या प्रमाणावरती आणि शेतकऱ्यांचा सुद्धा क्राय त्याच जोडीला होता. कांद्याचा दर, दुधाचं अनुदान, सोयाबीनच्या दराचा प्रश्न आणि जे प्रमुख कारण होतं तेही कारण उघडपणे बोललं पाहिजे की त्या एका प्रमुख कारणामध्ये सुद्धा मशाल, तुतारी आणि पंजा या तीनही चिन्हाला मतदान झालतं. परंतु मतदान झाल्याच्या नंतर हे कशामुळे झालं हे मविआचे लोक विसरले आणि विसरल्याच्या नंतर त्यांना जे आहे ते फटका आता या ठिकाणी बसणारे त्यांच्या जागा मोठ्या प्रमाणावरती कमी होतील. म्हणून भाजपा, शिवसेना, शिंदे साहेबांचा गट आणि एक माझा मतदारसंघ, माझ्या इथं काय शत्रुपूर्ण लढाई आहे, त्याच्यामुळे मी काय त्या पक्षाबद्दल म्हणणार नाही. परंतु अजितदादांना मानणारे सुद्धा म्हणजे त्यांच्या गटाचे सुद्धा काही लोक हे निवडून येतील, परफॉर्मन्स करतील इतर ठिकाणी. आता बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा ज्या ठिकाणी पॉवरफुल कॅन्डिडेट आहेत तिकडे ते निवडून येऊ शकतात. भाजपाचे जिथं आहेत भाजपाच्या दोन्हीही जागा लागण्याची दाट शक्यता या ठिकाणी आहे. आणि मी यावेळेस मतदारसंघात गुंतल्यामुळं सगळीकडचंच सांगू शकत नाही, परंतु तीन जिल्ह्याचा आमदार म्हणून मी राहिलेलो आहे एम एल सीला, त्यामुळं बऱ्यापैकी मला अंदाज आहे बाकीच्या दोन्ही जिल्ह्यात सुद्धा महायुती चांगलं परफॉर्मन्स करेल आणि महायुतीच्या जागा अधिक निवडून येतील. लोकसभेसारखी परिस्थिती आता राहणार नाही.
Thank you.